So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे कलाकार आणि पुढारी न्यूजमध्ये. म्हणजे या शो जेव्हापासून मी करत होतो तेव्हापासून अनेक कलाकारांची नावं माझ्या अशा टॉप लिस्टमध्ये होती की ह्यांचं तर आपल्याला करावं लागेल, because त्यांचं गाडीचं वेड आहे आणि तो वेड इतका आहे की त्यांना गाडी प्रचंड आवडते, त्यांना ड्रायव्हिंग प्रचंड आवडतं. आणि असाच एक व्यक्ती आता माझ्यासोबत आहे ज्याला ड्रायव्हिंग प्रचंड आवडतं, ज्यांचं गाडीचं फॅन क्लब वेगळा आहे. आपल्यासोबत आहे हार्दिक हार्दिक खूप खूप स्वागत आहे पुढारीवर.
Thank you so much. नमस्कार नमस्कार.
सर, एकतर आपण निघालो एवढा उन्हातून आणि छान शूटला, पण त्यापूर्वी एक तर कलाकार is all about कलाकार आणि त्याची कार. ते कारचा आयुष्यात वेड कधीपासून निर्माण झालं त्याच्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला सांगा.
कार, येस. मी सांगेन की मला असं वाटतं की रक्तातच येते.
राईट
आजोबांना गाड्यांचं वेड होतं फार आणि वडिलांना पण आहेच. आजोबांचं असं होतं की आजोबांना गाडी चालवता येत नव्हती. त्यांनी कधीच गाडी नाही चालवली.
राईट
त्यांनी येत होती पण त्यांनी कधी चालवली नाही. गाडीत मागे बसायचे आणि पण मागे बसून सांगायचे की गाडीत काय प्रॉब्लेम आहे, ही गाडी आज नको घ्यायला.
मग त्यांना असं कळायचं.
आणि हो, त्यांना कळायचं की असं का, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे गाडीमध्ये, की काहीतरी रोजच्या सारखी चालत नाही गाडी, इतकं त्यांचं ते नॉलेज होतं. आणि आजोबा म्हणजे फारच ग्रेट होते.
राईट
आणि मुळात म्हणजे मी अँटॉपहिलमध्ये माझा जन्म झाला आहे, लहानाचा मोठा मी तिथे झालो आहे.
राईट
तर अँटॉपहिलमध्ये आम्हाला गाडीवाले जोशी म्हणून ओळखलं जायचं, कारण की माझे आजोबा फार मोठी व्यक्ती होती, त्यांचं व्यक्तिमत्व फार मोठं होतं.
हा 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 क्या बात.
पूर्ण महाराष्ट्रात त्यांना ओळखलं जायचं. जगन्निवास पद्माकर जोशी त्यांचं नाव. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा ते होते. आणि तेव्हापासून घरामध्ये प्रचंड गाड्या होत्या. घरामध्ये दहा दहा पंधरा गाड्या होत्या. आणि मग तेव्हा
तेव्हा क्या बा- आणि ते कुठल्या कुठल्या होत्या?
सनबीम होती, त्याच्यानंतर स्टँडर्ड टू थाउजंड होती एक, फियाट तीन होत्या, म्हणजे आपण जी पद्मिनी प्रीमियर म्हणतो, येस, ती तर ती होती.
राईट राईट इकडं वाला exactly.
माझ्या आईची एक होती, बाबांची एक होती आणि आजोबांची एक होती.
My God,
त्यानंतर बऱ्याच होत्या, म्हणजे शेवरलेट होती आमच्याकडे जुनी, विंटेज कार्स खूप होत्या. पण आपण म्हणतो ना, दिवस सारखे राहत नाहीत, दिवस वरखाली होत असतात, हार्टबीटसुद्धा वरखाली होत असतं, म्हणून आपण जगतो.
very true,
आणि हा लाईफचा रूल आहे की अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये येत असतात.
exactly. येतच असतात,
आणि मला असं वाटतं की यावेत, कारण की त्यातूनच माणूस शिकतो, नाहीतर आपल्याला वेगळ्या गोष्टी काही अनुभवायला मिळत नाहीत.
शिकतो. व्हेरी
सो बाबा होते, बाबां बाबां बाबांनी पण तेच केलं. बाबांचा पण मोठा बिझनेस वगैरे होता, पण काही कारणास्तव थोडे अप्स अँड डाऊन्स आले आणि सगळं गेलं.
अच्छा,
म्हणजे दहावीला मी आमच्या स्वतःच्या दहा गाड्यांमधून गेलेलो आहे आणि मला घ्यायला वेगळी गाडी यायची.
वा,
सो पण कधी नाही पाच रुपयाच्या वरती दिवसाला पैसे नाही दिले, <laughs> कारण की बसनी जायचं शाळेमध्ये, बसनी यायचं.
तेवढं माज नाही केलं त्या गोष्टीचा. वा,
सो जायला हाफ तिकीट होतं दोन रुपये, यायचं दोन रुपये. इन केस काय झालं तर तो एक रुपये एक्स्ट्रा असायचा.
म्हणजे हे आ- हे संस्कार आहेत घरातले.
हो, अजूनही म्हणजे मी आजही गाडी घेऊन जातो. भले आई माझी आता नाशिकला राहते, माझ्या सगळ्यांना इन्सिडेंट झालेला माहितीच आहे, माझी वहिनी एक्सपायर झाली, पण माझी आई आता माझ्या भावाबरोबर असते नाशिकला, कारण ती छोटी आहे.
राईट. व्हेरी ट्रू. हो.
तरी मी रोज जाताना फोन करून सांगतो की अरे मी आज ही जरा ही गाडी घेऊन जातोय, सो जाऊ का?
राईट राईट.
तो मला म्हणतो अरे आता तू घेतली आहेस.
<chuckles>
सो ही मी आता नवीन गाडी घेतली X U V seven hundred वडिलांच्या वाढदिवसानिमित्त.
वा.
पण त्याही माझ्या इथे आणून सोडून गेले की नाही नाही तू वापर, तू छान छान ठिकाणी जातोस, तू शूटिंगच्या ठिकाणी जातोस, अशा सगळ्या गोष्टी.
राईट.
सो मला असं वाटतं की आज नाही करणार घरातल्यांसाठी तर केव्हा करणार. आणि गाड्यांचा वेड तर प्रचंड आहे.
व्हेरी ट्रू.
सो माझ्याकडे आता गुरखा आहे. सो आता ही नवीन बीस्ट आता आमच्या फॅमिलीमध्ये नवीन आलेली आहे.
आहा. Right.
I twenty आहे माझी, जिला मी माझी लक्ष्मी समजतो. त्यानंतर बोलेरो आहे बी एस Six जी नवीन आलेली आहे, म्हणजे जी आपले शासन जे वापरतं ती गाडी आहे माझ्याकडे.
Right. Right.
सो अशा सध्या चार पाच गाड्या आणि अक्षयाची एक बलेनो आहे.
राईट.
सो अशा पाच गाड्या सध्या आहेत. मी दोन लॉरा विकल्या आत्ता, त्याच्यानंतर अल्टो विकली माझी, Alto eight hundred which is first C N G मारुतीची जी होती ती.
हां हां. Right. एक्झॅक्टली.
त्यानंतर वॅगनार विकली आणि मर्सडीज सी क्लास पेट्रोल घेतली होती मी दोन हजार दहाचं मॉडेल.
हां. राईट.
सो मला सेकंड हँड गाड्या फार आवडतात, कारण मला ते घेऊन बनवायला प्रचंड आवडतं.
Very true. एक्झॅक्टली.
सो त्यामुळे या गाड्या मी आता सगळ्या काढल्या, कारण की सध्या पुण्यात राहायला गेलो आणि पुण्यात <laughs> नाही इतक्या गाड्यापेक्षा पार्किंगला जागा नाही, प्लस आता इतकं ट्रॅफिक वाढलेलं आहे की आपण पुण्यामध्ये गाडी आपण फारसे कोणीच काढत नाही.
<laughs> इतक्या गाड्या कशाला असं? पार्किंगला जागा नाही. एक्झॅक्टली.
सो सध्या मी पुणेकर व्हायचा प्रयत्न करतो. I I I don't know की मी झालोय की नाही मला माहीत नाही.
हा. झालं की नाही रे.
सो ते अक्षयच सांगू शकते. मी माझी लक्ष्मी, माझं सर्वस्व, माझा मित्र, सवंगडी, सगळं मी माझ्या गाड्यांना समजतो. म्हणजे मी रोज गाडीत बसलो की नमस्कार करतो गाडीला, देवाचं नाव घेतो आणि मी गाडीची रोज पापी घेतो की कारण आपण जर तिला जपू तर ती आपल्याला जपणार.
हा. वा, क्या बात! Very well.
लोक आपण वस्तू म्हणून वापरतो, नाही ती पण काहीतरी आहे की ती आपल्या आयुष्यात आली आहे. म्हणजे घरातल्यांना माहिती आहे की मी फार जपतो, मला मेंटेनन्स फार आवडतो गाडींचं, गाड्यांचं व्यवस्थित करायला, सगळ्या गाड्या टापटीप पाहिजेत, कारण की ती ग्रेस आहे आपल्या आयुष्यातली.
Right. Exactly.
आणि ना आपल्याला मेकअपचे शौक आहेत ना कसले शौक आहेत, बरं व्यसनही नाही मला कसलं.
किस क्यों रे? एक्झॅक्टली. नाही.
बरं गाड्यांचं एक व्यसन आहे आणि दुसरं म्हणजे जिमचं व्यसन आहे, बस.
जिमचं असं.
बाकी मला कसलं दुसरं व्यसन नाही. आणि घरातल्यांना माहिती आहे, म्हणजे ही घेतल्यावर पण मी आता म्हणतोय ऐक मी तडजोड करतो काहीतरी, पण आपण अजून एक सेकंड हँड घेऊया का, मी वापरतो ती. मग घरातले म्हणतात ही कशाला घेतलीस मग, ही का आता फडकं टाकून पार्क पार्किंगमध्येच ठेवायची.
<laughs> एक्झॅक्टली.
बरं ही पण पार्किंगमध्ये मी अशी आत लावतो, त्याच्या बाहेर एक गाडी लावतो, <laughs> सो असं सगळं असतं.
क्या भारी आहे. जेव्हापासून मी कार्यक्रम करतो ना हार्दिक भाई, तेव्हापासून मला असं कळतं की ना त्या मान त्या व्यक्तीचा प्रवास पण खूप महत्त्वाचा असतो.
हो
आणि आपण जसं गप्पा मारत चाललो तसा तो प्रवास निघत जातो, आपण ते इम्प्रॉम्प्टू होतं. तर अभिनयाचा प्रवास कधी पण सुरू झाला, म्हणजे मला बाकीच्या गोष्टी माहिती आहेत, पण अभिनय, आपण अभिनेता बनावं, आपण व्हावं, कधी पण सुरू होतं?
बरोबर
आव्हानी झालं, तुम्ही प्रयत्न करत होतात, कारण त्याला खूप मोठी मेहनत लागते हो, सोपं नाही ती.
बरोबर हो बरोबर. नाही म्हणजे मी कधी विचार असा केला नव्हता खरं तर. लहानपणापासून गणपतीमध्ये त्याच्या आधी पण सांगितलं आपण, आपलं जेव्हा बोलणं झालं होतं तेव्हा, किंवा आधी पहिल्या इंटरव्ह्यू I guess माझ्यामध्ये घेतला होता.
Right, right. Exactly. <laughs>
सो त्यामुळे मला गणपतीमध्ये किंवा शाळेमध्ये आम्ही नाटक करायचो की सो किंवा एक एकपात्री असेल किंवा छोटे छोटे स्किट्स असतात, ते चंपक नावाचं आपल्याकडे एक यायचं, So त्याच्यातले स्किट्स आम्ही काढायचो.
राईट. Exactly.
संग्राम समेळ हा सगळ्यांनाच माहिती आहे, तो आणि मी आम्ही त्याच्या आईचं माहेर आमच्या बिल्डिंगमध्ये होतं, तर तो हो लहानपणापासून मित्र आहोत.
Right. तुम्ही लहानपणापासून मित्र? ओ, right, very true.
So we are not professional friends. So आम्ही काय करायचो ना, गणपतीमध्ये तो यायचा तर मग आम्ही नाटक करायचो किंवा काहीतरी करायचो, because त्याची फॅमिली बॅकग्राऊंड तो होता.
एक्झॅक्टली.
सो म्हटलं त्याची आई सिंगर किंवा Actor सगळं, तर आम्हाला मजा यायची.
अशोक समेळ आणि सगळंच. Exactly.
आणि आम्ही स्वतः स्वतः बसवायचो, कोणी बसवायला वगैरे नसायचं, हा इथून येणार तिथून येणार.
Right.
सो ती मी सुरुवात म्हणून कुठेतरी काहीतरी झालेली. कॉलेजमध्ये पण ॲक्टिव्हिटीज म्हणजे फॅशन शो, आणि खालसा कॉलेजला होतो, गुरुनानक खालसा कॉलेज माटुंग्याचं आपलं.
Right. एक्झॅक्टली.
सो तिथे होतो, तर तिथे एकांकिका वगैरे फार अशा व्हायच्या नाहीत किंवा नाटक वगैरे व्हायचं नाही त्या कॉलेजमध्ये, कारण लास्ट बॅच माझ्यामध्ये चंदू सर म्हणजे चंदू कणसे सरांची असेल, चंद्रकांत कणसेंची, त्याच्यानंतर बॅचेस नव्हती.
Exactly.
आणि तो आम्हाला फार दगडी चालचे डिरेक्टर ते ते त्यांची माझ्यामध्ये लास्ट बॅच होती ज्यांनी नाटक वगैरे केलं.
दगडी चाळचे डिरेक्टर. राईट.
म्हणजे आमचं दुर्दैव की आमच्याला नाटक वगैरे नव्हतंच. सो मग काय करायचं, बरं जिमची पहिल्यापासून आवड, तर मग नाही मराठी मुलगा गेला पाहिजे फॅशन शोमध्ये.
राईट.
सो तेव्हा माझे पण असे ॲप्स विप्स असे होते, फिटनेस फ्रीक.
Exactly. म्हणजे अकरावी बारावी तुम्ही म्हणताय कॉलेज लेवलला?
हो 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 मी मी आठवीपासून व्यायाम करतो.
ओ वाव.
सो मला व्यायामाची प्र प्रचंड आवड आहे. तर मग तिथून ती सुरुवात झाली. मग मित्र सगळे, अरे जाना काय नुसते काय जिमवर पैसे खर्च करणार का, जाना स्टेजवर. अरे म्हटलं नको.
Exactly.
तर गेलो गेलो तर पहिल्याच वर्षी शो स्टॉपर वगैरे असं सगळ्या गोष्टी मिळाल्या.
Right. Very true.
आणि कुठेतरी मॉडेलिंगचा प्रवास चालू झाला. पण आपण मध्यमवर्गीय, मॉडेलिंग नाही करायचं कारण ते घरातल्यांच्या डोक्यामध्ये थोडं बस हे बसलेलं असतं.
Exactly.
तर हापूस नावाचा सिनेमा होता, त्यामुळे आजही तुम्ही जर काढून बघितलं की
Right.
Subodh Bhave आंबा घेऊन येतो ऑफिसमध्ये, सुनील बर्वे असतो तिकडे, हा खातात, तर त्यात हो येस येस, तर त्याच्यातला एक आंबा खाणारा मी आहे.
हां, बरोबर, ते कापतात आणि सगळे एकत्र आणि त्याच्यावर नंबर लिहितात. हां, एक्झॅक्टली. <laughs> ओ वाव, क्या बात है.
हो, तर त्यातला एक आंबा खाणारा मी आहे. सर म्हटलं अरे आपण म्हणजे नक्की करू तर शकत नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे.
Right.
सो तो गेला त्याच्यातून.
Right.
आणि माझा आर्मीसाठी फोकस चालू होता.
Very true.
So मग आर्मीची एक्झाम चालू होती आणि मग त्याचे जे स्टडीज वगैरे, पण काही कारणास्तव माझं हॉल तिकीट आलं नाही.
Right.
आणि मग म्हटलं काय करायचं आता, तर काहीतरी तर केलं पाहिजे.
Right.
So सगळे मित्र म्हणाले अरे गॅप आहे तर तू काहीतरी कर ना. सो मग मी ज्युनियर आर्टिस्टचं काम करायला लागलो इंडस्ट्रीमध्ये.
Right.
सो क्राऊडमध्ये उभं राहणं असेल किंवा one day two day artist असेल, नेहमी इंटरव्ह्यूजमध्ये किंवा कुठेही एक यूथ आयकॉन म्हणून कधी बोलवत असतील मला किंवा स्पीचसाठी जायचं, तर मी त्यांना तेच सांगतो की मला सगळे येते असं कधीच समजू नका.
Exactly.
कारण की मी नेहमी सांगतो, जर माझ्याकडे एक पिशवी भरलेली आहे आणि फळ फळ आहेत त्याच्यामध्ये, आणि समोरचा माझा मित्र एक चांगलं फळ घेऊन आला आहे आणि म्हणाला की अरे हार्दिक हे घेऊन जा ना, तर मी कसं घेऊन जाऊ ते, माझी पिशवी तर ऑलरेडी भरलेली आहे. पण ती जर मी थोडी रिकामी ठेवली किंवा अर्धी रिकामी ठेवली तर मला असं वाटतं की त्यातली एक नाही तर दोन फळं घेऊन जाईल.
एक्झॅक्टली.
सो म्हणजे काय, तर एका एकंदरीत समोरच्यातले काहीतरी चांगले गुण आपण त्यातून घेऊन जाऊ शकतो. सो हा ॲटिट्यूड मी नेहमी ठेवतो. नेहमी मी शूटिंग करताना पण स्वतःला ब्लँक ठेवतो, समोरच्यांचं काय म्हणणं आहे ते समजतो.
ते ऐकतो, राईट? एक्झॅक्टली.
आणि हळूहळू हळूहळू करत सोळाशे सतराशे मुलांमधून सिलेक्ट होऊन तुमच्यासमोर राणा आला. आणि आजही मला राणा म्हणून लोक ओळखतात. मला छान वाटतं की आम्हाला आम्ही तुम तुम्ही आमच्यासाठी हार्दिक जोशी नाहीत, आमच्यासाठी राणादात.
एक्झॅक्टली.
पण छान वाटतं की कोणाला तरी मी त्यांचा वाटतो आणि त्यांच्यातलं. आणि मालिका संपून तीन चार वर्ष होत आहेत तरीसुद्धा लोक त्या नावाने ओळखतात. याच्यापेक्षा मोठी पोचपावती आणि मोठे अवॉर्ड कुठचंच नसेल.
आणि हे बघा, हे ठाणे आहे, हे ठाण्याला शूटिंग सुरू असतं सतत, त्यांनाही शूटिंगला जायचं आहे पटकन.
सतत.
<laughs> पण या सगळ्यानंतर ना आपण त्याच विषयावर, ज्या विषय तुम्ही आता काढला तो म्हणजे राणा.
हो हो
आणि खऱ्या अर्थानं मी अनेक किस्से ऐकले, कारण मी तुमचा अनेकदा इंटरव्ह्यू केलेत.
हो
मला खूपदा असं वाटतं की त्या मालिकेने काय दिलं तर लोकांना फार मोठं एंटरटेनमेंट दिला, तुम्हाला एक खूप मोठी फॅमिली दिली.
हो.
ज्या ठिकाणी तुम्ही शूट करत होतात तिकडे लोक तुम्हाला पाहायला यायची.
हो.
People use to visit that place just की बाबा आम्हाला एकदा त्या मालिकेच्या सेटवर जायचं आहे.
बरोबर.
या निमित्ताने तुम्ही त्या मालि मालिकेचं ग्लोरिफायनेस बघितलंय.
हो.
एक दोन किस्से पटकन सांगताले राणादाचे तर काय असेल आणि काय तुमच्या ते तुमच्या स्मरणात आहेत?
नाही, मला राणादा मी मी तो टोटली मी म्हणजे डेडिकेट केले मी महाराष्ट्राच्या आपल्या जे जो प्रेक्षक आहे त्यांना दिलेले.
Exactly.
Because कारण की लोक इतकं प्रेम करतात ना, इतकं प्रेम करतात की लोक डबा घेऊन यायचे तिकडे बसायला आणि उन्हात बसलेली असायची.
हा,
आणि मला ना नाही आवडत की मुंबईमध्ये आपण नाही बघत कुठे कोणाचंही शूटिंग असेल, आपण एवढे म्हणजे व्यस्त असतो ना, आपलं शेड्यूल इतकं व्यस्त आहे की आपण या गोष्टींचा विचारच करत नाही कधी की अरे शूटिंग बघूया, थांबूया, कोण आहे, ओके ओके आहे का, इत असा ॲटिट्यूड असतो आपल्या, म्हणजे मी म्हणतो ना कॉस्मोसिटीजमधला.
exact. Right. Very true.
पण ही माणसं आपल्यासाठी येतात, तिथे उन्हातान्हात बसतात, डब्बा घेऊन येतात. तर मला कधीच मला वाटतं कशाला खाली जातो, हे करतो, काही प्रोडक्शन त्यांचा जास्त होणार, म्हटलं आपल्यासाठी आलेली आहेत ती. आणि आज मी भेटणार त्यांना, उद्या बिचारे मला भेटणार आहेत का?
Exactly.
आज माझ्यासाठी जर ती आली आहेत किंवा आपल्या या मालिकेसाठी आले आहेत तर ही ताकद आहे मालिकेची आणि हीच ताकद आहे जी आपल्याला जगात पोचवते.
Right.
त्यामुळे खूप लोकं यायचे, अरे तू आमचा मुलगा आहेस, तू आमचा भाऊ आहेस, आणि हसायची लोकं. सुंदर सुंदर मुली येऊन मला राणादा म्हणायचे, पण तिथेही मला छान वाटायचं कारण की त्यांना मी हक्काचा वाटायचो, त्यांचा भाऊ वाटायचो त्यांना.
Right. Exactly.
म्हणजे आजही लोकं मला जेव्हा राणादा म्हणतात मला छान वाटतं. म्हणजे जाऊबाई गावात मी कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये ज्या कंटेस्टंट्स होत्या त्यांनी शो बघितला होता, इतरही सिनेमेसुद्धा बघितले होते, पण त्या मला हार्दिक जोशी न, कारण तिथे मी हार्दिक जोशी होतो अँकर म्हणून, पण तरीही त्या मुली त्या मला राणा दा म्हणून हाक मारायच्या.
Exactly. किती महत्व आहे हो अक्षयाचं असणं तुमच्या आयुष्यात?
अ,
जर तुम्हाला पटकन विचारलं मी, what is that importance तुमच्या आयुष्यात अक्षयाचं स्थान तरी काय?
मी सांगेन की आज तुमच्या शोचं वाक्य काय, शोचं नाव काय, KALAKAR.
KALAKAR.
मला असं वाटतं की ती जी कार आहे, ती जे सगळं येतं आहे किंवा ती सगळी लक्ष्मी येते, मला असं वाटतं लक्ष्मी माझ्या घरात आलेली आहे आणि तिचा पायगुणच आहे टचवूड असा की म्हणजे, आणि परमेश्वराची, स्वामींची कृपा, आईवडिलांची कृपा की ती माझ्या आयुष्यात आली.
हां,
ती आल्यापासून मी एकही दिवस घरात बसलेलो नाही.
वा,
म्हणजे आणि मला असं वाटतं की ती माझ्या मागे आहे ना म्हणून मी काम करतोय. कारण की एवढं मोठं संकट होतं मागच्या वर्षी आमच्या घरामध्ये, तेव्हाही तिने सगळी तिची कामं बंद करून तिने मला सांगितलं की हार्दिक तुझं काम चालू आहे ना, तू काम कर, मी आहे इथे, मी बघते, मी वहिनीकडे लक्ष देते, मी घराकडे बघते, तू काही काळजी करू नको, तुला कोणाचाही फोन येणार नाही, तुला कोणाचाही हे होणार नाही, त्यामुळे तू बिनधास्त राहा आणि निर्धास्तपणे काम कर, मी आहे इथे.
अगदीच मी आहे. वा,
सो मला असं वाटतं एक स्त्री शक्ती पाठी असते. जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपली आई आपल्या मागे असते आणि आईचा आशीर्वाद सदैव असतो. सो नंतर नंतर कोणतरी बरोबर हवं म्हणून परमेश्वरांनी बायको केलेली आहे मला असं वाटतं. आणि ती बायको येते, बहीण तर असतेच, पण एक बायको असते जी जिला आपण हव्या त्या गोष्टी सांगू शकतो.
व्हेरी वेल सर.
आणि नुसतं बायको म्हणून आपण बायकोला नाही बघितलं पाहिजे, तर एक मैत्रीण म्हणून सुद्धा बघितलं पाहिजे.
जो तुम्ही आता जावई गावाचा उल्लेख केलात, तुम्ही जेव्हा त्याची अँकरिंग करत होता ना, तेव्हा त्या मुली कधी कधी फार ॲटिट्यूड दाखवायच्या आणि त्यांना तुम्हाला समजवावं लागायचं एका पॉईंटला तुम्ही, कारण तुम्ही एक मालिका केली आहे, जी मालिका खऱ्या अर्थानं त्या गावात होती, तुम्ही त्या गावकऱ्यांशी भेटला असाल, त्या गावकऱ्यांशी कसं बोलायचं हे तुम्हाला माहिती होतं, या कदाचित मुली शहरातल्या होत्या.
हम्म. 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 हम्म.
अशा वेळी हार्दिक म्हणून तुम्ही जास्त पुढे आलात का त्या मुलींना समजवायला की जिकडे तुम्ही चूक आहे तिकडे तुम्ही चूक बोलायचं त्यांना, मग ते कुठल्याही स्टेपवर असो की तुम्ही मग तुम्ही कॅमेरा ऑन आहेत असं मला बिलकुल वाटलं नाही.
अ,
एक एक मुमेंटला असं वाटलं की तुम्ही अँकरिंग करतच नाही आहात, तुम्ही त्याला सांगताय की तुझं चुकलं तर बाई तू चुकलं आहे, मान्य कर. हेच होतं का एक अँकर म्हणून तिकडे असणं?
हो, येस, मला असं वाटतं की मी तिथे अँकर म्हणून नव्हतोच, मी तिथे हार्दिक जोशी म्हणून होतो.
Exactly
आणि मला ना प्रचंड अभिमान आहे आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा. मला प्रचंड अभिमान आहे, मला माज आहे, मी म्हणून माज आहे मला की मी करतो माज माझ्या संस्कृतीचा.
exactly
देवाच्या कृपेने आपल्या जगात फिरायला मिळतं. मी तिथे कुर्ता घेऊन जातो, माझं तिथे एक धोतर असतं, मी मला मिळेल तेव्हा मी घालतो. पण मला काय वाटतं की आपण आपली संस्कृती जपली नाही तर कसं कळेल?
एक्झॅक्टली
तुम्ही करा ना, तुम्हाला वाटतंय आम्हाला हे फॉलो करायचं ते करा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मला असं वाटतं की आपली संस्कृती, हे आपली संस्कृती आपले आईबाप आहेत, आपले पूर्वज आहेत, त्याला आपण नाही विसरून चालणार.
right
आणि मी आधीच सांगितलं होतं बसले म्हणजे जे सगळे सिनियर्स होते, म्हटलं बघा जिथे चूक आहे तिथे चूक आहे, तिथे हार्दिक जोशी जागा होईल. आणि एका पॉईंटला मी जागा झालो होतो जिथे नाक्यावरचा हार्दिक जोशी दिसला.
exactly.
त्या मुलीसुद्धा फार हुशार होत्या, त्यामुळे त्यांना हळूहळू त्या गोष्टींची जाण व्हायला लागली आणि त्यांच्यात माणुसकी कुठेतरी यायला लागली.
या या हुशार होतं, यायला लागले
म्हणजे त्या गावकऱ्यांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत होत्या.
आणि आज त्यांची छान नाती झाली त्यांच्यासोबत.
हो, म्हणजे माझ्या मते आजही ते बोलतही असेल कदाचित.
Exactly, which is most beautiful thing.
हा, yes. आणि मला मला स्वतःला फोन येतात, माझ्या तिकडचे Sarpanch आहेत, तिकडचे माजी सरपंच आहेत, त्यांचे आजही मला फोन येतात, आम्ही तुम्हाला मिस करतोय.
Exactly.
सो मला असं वाटतं की श्रेय त्या मुलींचं आहे. त्या मुलींनी मनापासून त्याच्यामध्ये या शोमध्ये त्यांनी त्यांचं हंड्रेड पर्सेंट दिलं आणि माझ्यासाठी सगळ्या त्या मुली विजेत्या आहेत.
राईट. आपण ना कुठल्या तरी कलाकाराला बघून इन्स्पायर होत असतो.
हो
अशी इच्छा असते की मेरे को एक बार तो इसके साथ काम करना है.
हो.
तुम्हाला एक संधी दिली आज, आपण जसं निखळ गप्पा मारत चाललोय तुमच्या सेटवर, तुम्हाला एक संधी दिली की या सीटवर तुम्हाला कुठल्या तरी कलाकाराला बसवायचं आहे.
हो.
मग त्या कलाकाराबरोबर तुम्ही काम केलेलं असो नसो, तुमच्या स्वप्नातला कलाकार असो नसो, तुमची इच्छा असेल त्यांच्यासोबत काम करणं असो, तो कलाकार कोण आहे आणि का?
दिलीप सर, दिलीप प्रभावळकर, काटा आला अंगावरती.
हा.
मला लहानपणापासून ते प्रचंड आवडतात. माझा आवडता सिनेमा आहे चौकटचा राजा. आणि असं बदलतात आणि मला असं वाटतं की त्यांच्यासारखं कोणच नाही करू शकत, कोणच नाही.
आणि आ- असं बदलतात स्वतःला. Right.
म्हणजे मला मी मला त्यांच्यासारखं व्हायचं आहे किंवा नाही, ते जगातलं एकमेव युनिक पीस आहेत.
Very true.
तो युनिक पीस तसाच राहणार आहे आणि which is a masterpiece. आणि प्रयत्न करू आपण त्यांच्यासारखं काय आणि होणार तर नाही एवढं नक्कीच मी सांगतो, पण कुठे ना कुठे शून्य पॉईंट शून्य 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 एक टक्का जरी आलं तरी समाधान होईल.
Right. Wow.
आणि कधीतरी त्यांना भेटायची संधी मिळाली तर नक्कीच त्यांचे भरभरून मी आशीर्वाद घेईन, बाकी काही नाही, डोळे भरून त्यांना बघीन की एक माझ्या जे आवडीचे कलाकार आहेत ते माझ्या बरोबर आहेत.
Right.
सो कधीतरी संधी येईल असं मला वाटतं.
मला नेहमी असं वाटतं ना, प्रत्येक कलाकाराकडे ना एक लाईफचा मोटो असतो आयुष्यात चालण्याचा. तुम्ही जसं म्हटलं की तुमच्याकडे अनेक गाड्या होत्या, मग ती एक गाडी उरली आणि आज परत तुम्ही त्या प्रोसेसला आहात जिकडे खूप गाड्या आहेत, म्हणजे कुठे ना कुठे तुम्ही दुःखातून सुखाकडे जाताय, एक असा प्रसंग असतो.
हम्म.
तर कलाकाराच्या आयुष्यातला मोटो असतोच की आपल्याकडे खूप, आपण कलाकार कदाचित रोज आपल्याकडे कामं नसतात, पण ज्यावेळी काम असतं तेव्हा खूप असतं.
हम्म. बरोबर.
तर स्वतःला प्रूव्ह करण्याचा जे हे जो हेतू आहे, जो मोटो आहे तुमच्या आयुष्यात कलाकार म्हणून आहे तरी काय? What is your motto of life?
माझं मोटो एकच आहे की मला माझ्या आईवडिलांचं, माझ्या फॅमिलीचं, माझ्या आजोबांचं, माझ्या ग गावचं आणि मुळात माझ्याशी कनेक्टेड जेवढी माणसं आहेत ना त्यांची मान समाजात एक उंचावली पाहिजे की हां, की मी आम्ही हार्दिकचे कोणतरी आहोत किंवा आणि मी जे काय काम करतो ते सगळं सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त मी घरातल्यांसाठी करतो, माझ्या मित्रपरिवारांसाठी करतो, माझ्या गावासाठी करतो. कारण की मला असं वाटतं की ही शक्ती आहे आपल्या मागे उभी असलेली. कारण आपल्याकडे जेव्हा काही नसतं तेव्हा हीच लोकं असतात आणि सगळं आल्यानंतर आपण विसरून जातो.
Right.
पण आज ही अशी माणसं माझ्या आयुष्यात आहेत की त्यांना माहिती आहे की हार्दिक बिझी आहे, हार्दिक काम करतोय आणि कर. पण मला केव्हाही कधी वेळ मिळतो मी माझ्या गावी जातो, माझ्या त्या माझ्या भावांना भेटतो, चुलत चुलते जे आहेत त्यांना भेटतो, त्यांच्याबरोबर राहतो.
Exactly.
कारण की भ एवढ्या मोठ्या लॉकडाऊनमध्ये सगळे आम्ही एकत्र होतो. सो अशा वेळी ती माणसं आपल्या बरोबर असतात ना. आणि मला असं वाटतं की काय घेऊन जातो आपण आयुष्यात, काहीच नाही. सो मला असं वाटतं माणसं आहेत, छान राहिलो पाहिजे आपण, एकोपानी राहिलो पाहिजे, कोणाचं काही नसतं आणि फॅमिलीच आहे सगळं. त्यामुळे मला असं वाटतं की मी जे काय करतो ते माझ्या मित्रांसाठी, माझ्या घरातल्यांसाठी, आता माझी बायको आहे, बायकोसाठी.
एक्झॅक्टली.
आणि मला असं वाटतं की एक चांगला माणूस म्हणून राहणं फार गरजेचं आहे. सो मी एक चांगला माणूस, एक ह्युमन बिंग राहण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि मी माझ्या आजोबांना खूप फॉलो करतो, कारण त्यांनी आयुष्यात कधी पैशाला महत्त्व दिलं नाही, त्यांनी माणसाला महत्त्व दिलं. गोष्टी येतात जातात, सगळं होतं, पण मला असं वाटतं की माणुसकी ही आयुष्यभर ज ती टिकून राहते.
Very true.
म्हणजे माणूस जरी नसला तरी ती माणुसकी राहते कुठेतरी.
हा,
अरे त्यांनी असं केलं होतं, तसं केलं होतं.
आज आपण त्यांच्या आठवणी बोलतोय.
हो हो, मग तेच आहे. मी येऊ जाऊन त्यांना नाईन्टी थ्रीमध्ये ते गेले, म्हणजे जवळजवळ किती वर्ष झाली, पण तरीही त्यांनी जे करून ठेवलेलं आहे, त्यांनी जी माणुसकी किंवा त्यांचे जे विचार आहेत, आणि आपल्या घरात असा कोण ना कोण एक असतोच की ज्यांचे विचार असे असतात.
हा,
मला असं वाटतं की त्यांना आपण फॉलो केलं पाहिजे.
खरं मला नेहमी असं वाटतं त्या चार दिवारीच्या बाहेर बघायची गरजच नाही. आपल्या घरात कुठला तरी व्यक्ती असतो ज्याला आपण फॉलो करत राहिला तरी आपलं आयुष्य सुखी होतं.
नक्कीच, मग तेच आहे, कारण की आपल्याला फक्त काय चकाचॉनवालं सगळं लागतंय.
Exactly,
त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्याची गरज नाही आहे. आणि लॉकडाऊन आपल्याला असं म्हणतो की फार वाईट देऊन गेलं, नक्कीच देऊन गेलं. बरीच माणसं आपल्यापासून दुरावली गेली, आपले असतील, आप जी नाही गेली ते पण आपलेच आहेत मला असं वाटतं, कारण की आपलं कुठेतरी पूर्वज एकच असतील. सो मला असं वाटतं की त्याच्यात त्या लॉकडाऊनमध्ये आपल्याला काय शिकायला मिळालं की पुन्हा आपण लहान झालो, पुन्हा आपण आपल्या माणसांच्या जवळ आलो. स्वतः जवळ आलोय तर ते जवळ राहूयात ना, छान.
very true.
कशाला परत आता आपली कामं चालू झालीत म्हणून चला टाटा बाय बाय करूयात, छान राहूया. कधीतरी वर्षातून एखादा वेळ आपण आपल्या माणसांना देऊया.
जे प्रयत्न तुम्ही करताय ते सगळे सफल हो. Thank you so much आमची गप्पा मारल्याबद्दल आणि thank you so much हा शो केल्याबद्दल.
येस.
मला नेहमी असं वाटायचं की तुमच्यासोबत हा शो करायचा आहे, करायचा आहे, करायचा आहे आणि ते आम्ही केलं. आणि कितीही गाड्या घ्या सर, प्रत्येक गाडीत आपण कॅमेरा लावू.
नाही, मी आता तेच म्हणणार होतो की पुढच्या वेळेला पुढच्या वेळेला पुढच्या वेगळ्या गाडीत वेगळ्या शूटिंग आणि वेगळे टॉपिक असतील.
आहा,
आणि मला असं वाटतं की एक आपण करू, हार्दिक जोशीकडे जेवढे बीस्ट आहेत ना त्या सगळ्या बीस्टना उभं करून आपण एकदा एक <laughs> एकदा आपण तसं काहीतरी योग करूया की सगळ्या कार नुसतं कल्लाच करू कारचा, बाकी काय.
हा हा बेस्ट ऑप्शन आहे. आहा, नुसता कलाकार म्हणजे कलाकार आणि सर, आता सरांचा फोटो लावा लागेल मला.
<laughs> नाही खरंच, म्हणजे पुढच्या वेळेला असेल तर नक्कीच मी प्रॉमिस देतो की वेगळी गाडी घेऊन येईन.
येस
आणि I hope मी फक्त तुमचे प्रेक्षकांचे सर्वांचे आशीर्वाद जर माझ्यावरती असतील तर नक्कीच आपण पुढच्या वेळेला एक छान वेगळ्या मोठ्या गाडीमध्ये असू.
येस, खूप खूप धन्यवाद. Thank you so much. आणि आपण नेहमी असं म्हणतो की चांगल्या कामाच्या सुरुवातीला आपण नेहमी म्हणतो Ganpati Bappa Morya.
Morya.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.